नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, लवकरच खाकी घालायची एक सुवर्ण संधी येणार आहे, ती म्हणजे Maharashtra Police Bharti 2025. तर राज्य शासनाने 15,000 प्लस जागांची मंजुरी दिलेली आहे. तर लवकरच याची जाहिरात आपल्याला पाहायला मिळेल. खूप जणांची ही ड्रीम पोस्ट असते. तर ड्रीम पोस्ट असायचं कारण म्हणजे ही तुम्हाला कमी वयामध्ये युनिफॉर्म घालायची संधी तयार करून देते. कारण की तुम्ही जर डिपार्टमेंटमधल्या दुसऱ्या पोस्ट बघितल्या तर त्यांच्यासाठी किमान तुम्हाला पदवी गरजेची असते. पण ही अशी एक भरती आहे की ज्यामध्ये तुम्ही फक्त 12वी पास जरी असाल तरी तुम्हाला पेपर हा देता येतो, तरी तुम्ही इलिजिबल होऊ शकता. तर कमी वयामध्ये एक चांगल्या लेवलला आणि रिस्पेक्टेड पोझिशनला नेण्यासाठी ही पोस्ट एक खूप महत्त्वाची आणि एक खूप म्हणजे ड्रीम पोस्ट म्हणून समजली जाते. यामध्ये आतमध्ये जाऊन तुम्ही इंटरनल एक्झाम देऊन भविष्यात PSI पण होऊ शकता. त्यामुळे हा एक गोल्डन अपॉर्च्युनिटी असते, एक गोल्डन पाथवे आहे आतमध्ये घुसण्यासाठी. आणि जर तुम्ही कमी एजमध्ये जर एंट्री केली तर तुम्हाला प्रमोशन्स किंवा आतमध्ये इंटरनल एक्झाम पास झाल्यानंतर तुम्ही मोठ्या पदावर नंतर भविष्यामध्ये जाऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज संपूर्ण माहिती कव्हर केलेली आहे, जसं की एलिजिबिलिटी, त्यानंतर सिलेबस काय काय असेल, शारीरिक चाचणी, मैदानी चाचणी कशी होईल, तर या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. माझं नाव शुभम बनसोडे, चॅनलचं नाव SBMPSC Academy. Channel आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सुरुवातीला पाहूयात पात्रता म्हणजेच एलिजिबिलिटी. तर शैक्षणिक एलिजिबिलिटी काय असेल तर किमान तुम्ही 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर वयोमर्यादा खुला वर्गासाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 28 वर्ष. त्यानंतर मागास वर्ग म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी यामध्ये OBC, ST, ST, SC, ST तर सवलत नियमाप्रमाणे असेल म्हणजे 3 ते 5 वर्ष सवलत मिळेल. आणि त्यानंतर शारीरिक पात्रतामध्ये पुरुषांची किमान उंची ही 165 सेंटीमीटर जी अनवाणी असणार आहे, म्हणजे चप्पल काढून, आणि छाती ही 79 सेंटीमीटर प्लस फुगवल्यावरती 5 सेंटीमीटर व्हायला पाहिजे, म्हणजे 5 सेंटीमीटर ॲडिशनल म्हणजे 84 सेंटीमीटर फुगवून व्हायला पाहिजे. महिलांसाठी किमान उंची ही 165 सेंटीमीटर असेल. तर या दोन्ही क्रायटेरिया हे अनवाणी पायाने असतील. तर अभ्यास सुरू करण्याच्या पूर्वी तुम्ही या दोन कॅटेगरी बघून घ्या, कारण की नंतर तुम्हाला प्रॉब्लेम यायला नको फर्स्ट फेजमध्ये. तर ही तुमची फर्स्ट फेज असेल जी मैदानी चाचणी असेल 50 मार्कांसाठी. यामध्ये 3 प्रकार असतील, गोळाफेक, 100 मीटर धावणे आणि 1600 मीटर धावणे. तर मुलांसाठी काही वेगळे कॅटेगरी आहेत आणि क्रायटेरिया आहेत आणि मुलींसाठी काही वेगळे क्रायटेरिया आहेत. तर गोळ्याचं वजन हे मुलांसाठी हे 7.5 किलोग्राम असेल आणि कट ऑफ टाइम हा 8.5 मीटर असेल. तर खूप जणांना समजणार नाही की कट ऑफ टाइम काय असेल. तर कट ऑफ टाइम म्हणजे असा टाइम असतो किंवा असं अंतर असतं बेसिकली की ज्याच्यावरती तुम्हाला जर तुमचा गोळा गेला, समजा इथे कट ऑफ अंतर हे 8.5 मीटर आहे, समजा तुमचा गोळा हा 9 मीटर गेला तर तुम्हाला पैकीच्या पैकी म्हणजेच 15 पैकी 15 गुण भेटतील. मग 8.6 जरी गेला, 8.7 जरी झालं तरी तुम्हाला पैकीच्या पैकी भेटेल. पण तुम्हाला जर समजा कमी अंतर पार केलं तुमच्या गोळ्याने 8.4, 8.3 किंवा 8 पॉईंट किंवा त्याच्यापेक्षा खाली, तर त्याप्रमाणे तुमचे मार्क इथे कमी होतील. मग 2 मार्क कमी होतील, 3 मार्क कमी, मग तुम्हाला 10, 8 असे मार्क कमी होतील. आणि मुलींसाठी गोळ्याचं वजन हे 4 किलोग्राम असेल आणि कट ऑफ अंतर हे 6 मीटर असेल. तर 6 मीटरच्या वरती गेल्यास पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. नेक्स्ट आहे 100 मीटर धावणे 15 गुणांसाठी. तर कट ऑफ वेळ ही तुमची 11.50 सेकंद आणि मुलींसाठी ही असणार आहे 14 सेकंद. तर या दोन्ही टाईमच्या मुलांनी या टाईमच्या आधीच ही रेस कव्हर करायचा ट्राय करायचा, जेणेकरून तुम्हाला आउट ऑफ मार्क इथे मिळून जातील. आणि मुलींसाठी 14 सेकंद. त्यानंतर नेक्स्ट आहे 1600 मीटर मुलांसाठी आणि मुलींसाठी 800 मीटर. तर यासाठी आहेत 20 गुण आणि यासाठी कट ऑफ टाइम मुलांसाठी राहणार आहे 5 मिनिट 10 सेकंद आणि मुलींसाठी 2 मिनिट 50 सेकंद. तर ही अशी टोटल शारीरिक चाचणी 50 मार्कांची होणार आहे, ज्यामध्ये मिनिमम तुम्हाला 50% म्हणजेच 25 गुण घ्यायचे आहेत. जर तुम्हाला 25 गुण मिळाले तरच तुम्ही सेकंड फेज म्हणजे रिटन टेस्टसाठी एलिजिबल होणार, नाहीतर तुम्ही इथूनच घरी निघणार. त्यानंतर नेक्स्ट फेजमध्ये परीक्षेचे स्वरूप बघूयात. तर ही तुमची 100 मार्कांची असेल, यामध्ये 100 प्रश्न असतील जे 4 कॅटेगरीमध्ये तुमचे डिवाइड केले असतील: गणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. तर टाइम तुम्हाला 1.5 तासाचा असेल, 90 मिनिटं. तर यामध्ये तुमचे 100 क्वेश्चन हे कव्हर झाले पाहिजेत. तर सराव केला तर हे सगळे सब्जेक्ट तुमचे कव्हर होतील या टाइममध्ये. जर सराव नाही केला तर या टाइममध्ये या गोष्टी कव्हर करणं अवघड आहे. डेप्थबद्दल बोलायचं झालं क्वेश्चनच्या, तर क्वेश्चनची डेप्थ खूप जास्त नसते, वरवरून असते, पण सराव हा खूप मॅन्डेटरी आहे सगळा पेपर कव्हर होण्यासाठी. यामध्ये तुमचं टार्गेट हे 90 प्लसच असलं पाहिजे आणि तरच तुमचे म्हणजे सिलेक्शनचे चान्सेस हे खूप हाय होतील. नंतर नेक्स्ट आपण डिटेलमध्ये बघूयात की कोणते कोणते महत्त्वाचे घटक असतील. त्याआधी काही इम्पॉर्टंट गोष्टी समजून घेऊयात की मराठी विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा माध्यमिक शाळेतील इयत्ता 10वीच्या परीक्षेच्या दर्जासारखाच असेल. त्यानंतर परीक्षेत निगेटिव्ह मार्किंग असणार नाही, परीक्षा ही मराठीतूनच होणार आहे. नंतर PET म्हणजे फिजिकल टेस्ट ही 50, यामध्ये 50% याबद्दल बोललोच आपण. आणि नेक्स्ट आहे गडचिरोलीच्या मुलांसाठी. तर गडचिरोलीमधले जे मुलं आहेत ते, तर बाहेरचे जे मुलं आहेत म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यातले, तर ते गडचिरोलीसाठी अप्लाय नाही करू शकत. फक्त लोकल विद्यार्थीच गडचिरोलीच्या भरतीसाठी अप्लाय करू शकतात. तर त्यांची एक अतिरिक्त 100 गुणांची गोंडी आणि माडिया भाषेची लेखी चाचणी परीक्षा त्यांना द्यावी लागेल. तर ती चाचणी त्यांची स्पेशल होईल आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांनाच गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. आणि नेक्स्ट आहे, आपण आता डिटेलमध्ये बघूयात. तर मराठीमध्ये तुमचे कोणते टॉपिक येणार? समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, लिंग, वचन, संधी, म्हणी, प्रयोग, मराठी वर्णमाला, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, काळ, समास आणि वाक्यप्रचार. नेक्स्ट पाहूयात गणितामध्ये महत्त्वाचे सब्जेक्ट, महत्त्वाचे घटक: संख्या व संख्येचे प्रकार, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, विभाज्यतेच्या कसोट्या, पूर्णांक व त्याचे प्रकार, अपूर्णांक व त्याचे प्रकार, मसावी आणि लसावी, वर्ग व वर्गमूळ, घन व घनमूळ, टक्केवारी, भागीदारी. तर टक्केवारी भागीदारी हा एक महत्त्वाचा टॉपिक आहे. हा म्हणजे सगळ्या मोठमोठ्या एक्झामला पण हा टॉपिक म्हणजे खूप जास्त मार्कामध्ये येतो. याच्यावरच तुमचा नफा आणि तोटा हा अवलंबून आहे, तर हे तुम्ही चांगलं करून घ्या. त्यानंतर गुणोत्तर व प्रमाण, सरासरी, काळ, काम, वेग, दशमान पद्धती. नेक्स्ट आहे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज. त्यानंतर घड्याळ आधारित प्रश्न आणि घातांक आणि त्याचे नियम. नेक्स्ट आहे बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, संख्या मालिका, वेन डायग्राम्स, त्यानंतर सांकेतिक भाषा, दिशांवर आधारित प्रश्न, नातेसंबंध, घड्यांवर आधारित प्रश्न, तर्कावर आधारित प्रश्न, त्यानंतर संख्या मालिका, तर्कावर आधारित प्रश्न. सो डबल डबल झालं. नेक्स्ट आहे तुमचं GK आणि GS, ज्यामध्ये सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, महत्त्वाच्या टॉपिकमध्ये इतिहास, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. त्यानंतर भूगोलमध्ये पण सेम महाराष्ट्राचा विशेष संदर्भासह असणार, ज्यामध्ये आणि यामध्ये कोणते महत्त्वाचे टॉपिक आहेत तर पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. नेक्स्ट आहे भारताची राज्यघटना म्हणजे पॉलिटी. त्यानंतर आहे जनरल सायन्स, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, करंट अफेअर्स आणि समाजसुधारक. तर समाजसुधारक ह्या इतिहासामध्येच येईल. त्यानंतर पुरस्कार, तर पुरस्कार पण हा तुमचा चालू घडामोडीचा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, याच्यावर खूप जास्त प्रश्न येतात. इव्हन MPSCला पण खूप जास्त मोठ्या प्रमाणात प्रश्न येतात. आणि या चालू घडामोडीवर मी एक डेली क्विजेस पण टाकत असतो, तर तेही तुम्ही अटेंड करा, त्याच्याही आन्सर द्यायला तुम्ही सुरुवात करा. आणि त्यानंतर आहे दिनविशेष, म्हणजे कोणत्या दिवसाला कोणता दिवस सेलिब्रेट केला जातो, त्या दिवशी त्याची थीम काय होती पर्टिक्युलरली. तर 2025मध्ये जर आपण पेपर देतोय तर 2025मध्ये जे काही महत्त्वाचे डेट आणि त्यांना काय घोषित केलं, UNने काय घोषित केलं, त्यानंतर महाराष्ट्र सरकार, सॉरी, जर केंद्र सरकारने काय घोषित केलं असेल पर्टिक्युलर एका डेला, तर त्याची थीम काय होती, तर या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट आहे पंचायत राज आणि स्थानिक प्रशासन, ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगर परिषद, पंचायत समिती या रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन माहिती पाहिजेत. म्हणजे डिटेलमध्ये तुम्हाला एक आयडिया पाहिजे की सरपंचाचं काम काय असतं, त्यानंतर पंचायत समिती कशी चालते, त्याचे क्रायटेरिया वगैरे काय आहेत, जिल्हा परिषदेचे क्रायटेरिया. नेक्स्ट आहे तुमचे ICT म्हणजे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, जे संगणकाशी संबंधित प्रश्न आहेत. तर हे असा तुमचा एक ओव्हरव्ह्यू होता सिलेबसचा. तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी एक ऑल the best आणि लवकरात लवकर तुम्ही या अभ्यासाला सुरुवात करा. आणि जी फिजिकल टेस्ट आहे, जो पहिला टप्पा आहे, तर त्यासाठी जे वेगवेगळे इव्हेंट आहेत तर त्याची प्रॅक्टिस सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला ऐनवेळी काही प्रॉब्लेम यायला नको. कारण की जर तुमची फिजिकल टेस्ट कंप्लीट झाली, म्हणजे तुम्ही जर एलिजिबल झाला, तिथं 25च्या वरती तुमचे मार्क्स आले, तरच तुम्ही रिटन पेपर देऊ शकता. अदरवाईज तुम्हाला म्हणजे फेल होऊन म्हणजे तिथूनच बाहेर पडावं लागेल. तर लवकरात लवकर दोन्ही पण गोष्टी, फिजिकल आणि रिटर्नच्या अभ्यासाला सुरुवात करा. Thank you.